Welcome back to my channel. आजची रेंज आपलं कलेक्शन जे असणार आहे ते एकदम न्यू आता पश्मिरा पॅटर्नच्या साड्या खूप लेटेस्ट ट्रेंडी कलेक्शन सुरू आहे. लग्न सराईसाठी साड्या आहेत. कलेक्शन थोडं हेवी रेंजच्या आहे, जास्ती नाही, म्हणजे बजेटमध्ये परवडेल तुम्हाला. समोर सर्व सांगते आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान घरी बसल्या बसल्या कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार आपल्या चॅनलवर, भरपूर ऑफर्स येतात, प्लस कलेक्शन खूप नवीन नवीन येतात, ते सुद्धा तुम्हाला घरी बसल्या माहिती पडणार. साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट, शिपिंग चार्ज लागतो खूप कमी प्रमाणामध्ये, सहा ते सात दिवसामध्ये साडी तुम्हाला कलेक्शन जी असणार आहे एकदम न्यू लेटेस्ट ट्रेंडी कलेक्शन असणार आहे.
घरपोच डिलिव्हरी.
तर चला वेळ न गमावता व्हिडिओ. पाच कलरची मॅचिंग इथे असणार आहे. बघा वाव असलेला कलर हा किती सुंदर, सर्वात पहिलाच कलर इतका अप्रतिम आहे. एक पीस मी तुम्हाला नेहमी सारखं ओपन करून दाखवणारच आहे, कारण की कपडा क्वालिटी तुम्हाला समजणार नाही. रेंज सुद्धा समोर दाखवते मी काय रेंजची साडी असणार आहे. स्टोन बघा इथे प्युअर स्टोन आणि पश्मिरा पॅटर्न, म्हणजे आता पश्मिरामध्ये भरपूर डिझाईन येत आहेत. अशी कोणावर हाती, कोणावर नवरदेव नवरी, कोणावर वेगवेगळ्या वेगवेगळ्या पॅटर्नचे पश्मिरा पॅटर्न मध्ये दहा ते पंधरा कलेक्शन अवेलेबल आहेत. ही बघा किती सुंदर इथे डोली वगैरे बनलेला आहे. कलश पॅटर्नचे सुद्धा खूप सुंदर आता साडीला साड्या आलेल्या आहेत, ते सुद्धा कलेक्शन मी टाकणार आहे. ही बघा इथे पहिली साडी इतकं सुंदर भारी कलर, एकतर बघा शाही एकदम रजवाडी शाही मध्ये ज्या लोक एकदम रजवाडी शाही साड्या असतात ना त्याला सुद्धा फेल करणाऱ्या या साड्या आहेत. बॉर्डर इथे बघा किती सुंदर आहे आणि डिझाईन किती छान केली आहे. आतमधून सर्व केलेलं निघणार इथे काहीच नाही. प्लस मधामध्ये चेक्सची डिझाईन आहे. तुम्हाला जर ही नसेल दिसत पण खूप सुंदर अशी साडी असणार आहे. ही बॉर्डर सुद्धा हेवी स्टोन प्युअर स्टोननी इथे केलेलं काम असणार आहे, जे की तुम्हाला शाईन इथे दिसत असेल. बॉर्डर लुक खूप सुंदर आहे, कलर सुद्धा खूप छान आहे. त्यानंतर कॉन्ट्रास्ट इथे पदर येणार आहे, आपला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे, त्यामुळे साडीला आणखी लुक येणार आहे. बॉर्डर इथे बघा खाली जी साडीवर आहे प्युअर स्टोननी इथे काम केलेलं आहे. शाई सुद्धा खूप सुंदर असणार आहे साडीला. ब्लाऊज बघा, ब्लाऊज तर इतकं भारी दिलेला आहे कलर. त्यानंतर बॉर्डर इथे पूर्ण दिलेली आहे. म्हणाल ताई साडी बघा तर रेंज आहे सांगत, रेंज तुम्हाला पंचवीसशे रुपयाला पडणार आहे, दोन हजार पाचशे रुपयाला साडी पडणार आहे. शोरूम प्राइस याची साडेतीन हजार रुपये असणार आहे. एक पीस ओपन करून दाखवलं त्यातलाच हे कलर असणार आहे. बघा पदर इथे पूर्ण भरीव लाईट लेमन कलर असणार आहे हा. त्यानंतर हा सुद्धा कलर एकदम न्यू असणार आहे, एकदम ट्रेंडी कलर असणार आहे. म्हणजे पदर पूर्ण या कलरचे येणार, ब्लाऊज या कलरचे येणार, साडी ग्री कलर सी ग्रीन कलरची येणार आहे. आणि बॉर्डर बघा इतकी सुंदर आहे, न्यू लेटेस्ट आलेलं कलेक्शन आहे आता हे.
हा सुद्धा कलर आता भरपूर चालत आहे. तुम्हाला इथे ऑफ व्हाईट दिसत असेल पण एकदम लाईट लेव्हेंडर आणि लाईट पिंक कलरचे मॅचिंग इथे दिलेलं आहे. साडी इथे अशी असणार आहे, डार्क कलरची पदर, डार्क कलरची बॉर्डर, ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आणि इथे शाईन बघता खड्यांची इतकी हेवी, म्हणजे तुम्ही ही साडी तशी ही साडेतीन हजार पाचशे रुपये आणि खरंच शोरूम प्राइस याची साडेतीन हजार आहे. ज्या ताईच नेहमी साड्या व्हिजिट करतात शॉपला येऊन त्यांना माहिती असणार आहे. हा सुद्धा कलर इतका सुंदर आहे, म्हणजे पिस्ता कलरची मॅचिंग असणार आहे. लाईट पोपटी कलर म्हणला याला तरी चालेल. आणि याला मॅचिंग बघा किती भारी असणार, एकदम भारी सुंदर मॅचिंग दिलेली आहे. न्यू कलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे सर्व पीस ओपन इथे करता येणार, म्हणून एक पीस मी सॅम्पलच्या नेहमी तुम्हाला ओपन करून दाखवते कपडा क्वालिटीसाठी. दोन हजार पाचशे रुपयाला साडी पडणार आहे. खूप सुंदर न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे. तर चला आजच्या कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका.